आपण पोवाड्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज जाणून घेऊ. तर सर्वप्रथम सर्वांना तीनशे चौऱ्याण्णव्या शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तीनशे चौऱ्याण्णव वर्ष होऊन गेली, आजही आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव का घेतो? सर्वांनी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा बघितला असेल बावीस जानेवारीला. त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष गगनगिरी महाराज म्हणतायत कि इस परंपरा को देखते हुए, इस प्राण प्रतिष्ठा को देखते हुए मुझे केवल एक ही राजा की याद आ रही है जिसमें ये सब कुछ गुंता. म्हणजे श्री रामांसोबत तुलना करते छत्रपतींची. उस राजा का नाम है छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपतींचं वर्णन करता येते. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, नीतिवंत, पुण्यवंत, जाणता राजा म्हणजे कोण? छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय केलं हे महाराजांनी सगळं सांगितलं, जे मी सांगणार होतो तुम्हाला, पण चला मी पण काहीतरी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पोवाडा मी सादर करतो, तुम्ही ऐकावा. धन्य धन्य शिवाजी शूर, ओ, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शंभूराजे वीर, रणधुरंधर शूर बहादर, तसा तो धगधगता अंगार, तसा तो धगधगता अंगार, दिवस असो वा असो अंधार, रणमैदानी लढे झुंजार जी जी, रणमैदानी लढे झुंजार जी जी. क्रोधात विजापूरचा माल पाहतो रे हाल, केला फजल, धाडला ढगाची पाणी त्यास, दाविला मराठ्यांचा तो व्यास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, केले जर्जर पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. महाराजांनी सांगितलं प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला, म्हणाला महाराजांना आओ शिवाजी आओ मेरे गले मिल जाओ. वाघनख्यांनी वारा केला. आता ट्रॅडिशनल डेच्या दिवशी मी बोललो होतो की छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्यासोबत केली जाते, देवांसोबत महाराजांची तुलना केली जाते. महाराजांच्या साम्राज्याचं वर्णन कसं केलंय? प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण. श्रीकृष्ण पाच हजार वर्षापूर्वी त्या दिवशी बोललो की बोलले होते, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्माची स्थापना करण्यासाठी मी हर एक युगमध्ये अवतार घेत असतो, त्याच्यासाठी छत्रपतींचा अवतार झाला. जशा प्रकारे नृसिंह अवताराने हिरण्यकश्यप फाडला होता, तशाच प्रकारे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तीनशे चौऱ्याण्णव वर्ष होऊन गेले महाराजांना. आपण आजही आपण त्यांना आराध्य दैवत मानतो. त्याचं कारणच हे, महाराज राजन इंद्रजिमी चंपपर, पांडव सुकंप पर, रावण सदंप पर, रघु.
राज है पौन बरी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्त्र बाह पर राम बीज राजे दावा दुर्दंड पर चिता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है तेज तम अंश पर कानाजी कंस पर त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है शेर शिवराज. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की थोडं अजून सांगायचं राहिलं की आपण फेब्रुवारी महिना कशासाठी वाट बघतो?
जय. जय.
शिवजयंतीसाठी. महाराजांनी संभाजी महाराजांचा इतिहास थोडासा सांगितला, मी सांगतो. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण काय वाट बघतो की Valentine day, hug day, teddy day, अजून चॉकलेट डे काही असतं. आणि दुसरा कशाची वाट बघतो की शिवजयंती. पण हा फेब्रुवारी महिना तसा बघितला तर एकदम इतिहासातील काळा दिवस पण आहे. ह्या महिन्यामध्ये एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस आहे, कारण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले, हाच तो दिवस. त्याच्यानंतर काय झालं? पूर्ण फेब्रुवारी महिना ते मार्च महिना महिना महाराजांवर चाळीस दिवस अत्याचार झाले. महाराजांच्या पायापासून तर डोक्यापर्यंत महाराजांचे साल्ट काढले, पण महाराज झुकले नाही. तर औरंगजेब म्हणत राहिला, कैसा हा छावा, अरे हमने उसकी आंखें निकाल दी पर नहीं झुकी उसकी आंखें हमारे सामने. अरे हमने जबान काट दी उसकी पर नहीं निकले उस जबान से दो लफ्ज रहम के. अरे हमने हाथ काट दिए उसके पर नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. तो औरंगजेब म्हणत राहिला महाराजांना, अरे ए संभा, हमारे साथ मिल जाओ, हमारा मजहब कबूल कर लो. संभाजीराजे झुकले नाही. संभाजीराजे एवढंच म्हणत राहिले, धर्म मतलब आस्था और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर ये हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
जय. महादेव.